नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पीक विमा कधी मिळणार आणि केव्हा मिळणार आणि कोणाकोणाला मिळणार, मोठ्या प्रमाणात विचारला जाणारा प्रश्न आणि हा प्रश्न सध्या चर्चेचा विषय बनलेला आहे, कारण शासनाच्या माध्यमातून इतके अपडेट आलेत की कोणतं खरं मानायचं हेच त्या ठिकाणी कळत नाही. आणि त्याच्या माध्यमातून प्रश्न सुरू झालेले होते की पीक विमा नेमका कधी मिळणार, मग तो खरीपाचा पीक विमा असेल, रब्बी 2023चा असेल किंवा खरीप 2023चा असेल. या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात प्रश्नाची विचारणा केली जात असताना आता या पीक विम्याचा पहिला हप्ता कंपनींना वितरित झालेला आहे, दुसरा सुद्धा वितरित झाला. यांचे जवळजवळ सर्व निधी वितरित करण्यात आलेले आहेत. कंपन्यांच्या माध्यमातून जी काही कारणं सांगितलं जात होती ती कारणं पूर्ण करण्यात आलेली आहे आणि तरीसुद्धा पीक विम्याचं वितरण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये झालेलं नाही किंवा आपण केलेलं नाही सुद्धा असं म्हणू शकतो. आपण पाहिलं तर कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून अपडेट देखील देण्यात आलेले होते की 2555 कोटी रुपयांची नुकसान भरपाई 2-3 दिवसात खात्यावर त्या ठिकाणी येणार होती, परंतु त्याला सुद्धा जवळपास 10-12 दिवस होऊन गेलेले आहेत. 31 मार्चपर्यंत खात्यात येणार, त्यालाही जवळपास बराचसा टाईम त्या ठिकाणी होऊन गेला. आज 4 तारीख आहे आणि याच प्रतीक्षेत असताना आता एप्रिलचे जवळपास 4 तर उलटून गेली, 4-5 तारीख या ठिकाणी आलेली आहे. तरी अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा त्या ठिकाणी न मिळाल्यामुळे एक गोंधळाचं, एक संभ्रमाचं आणि एक मोठी दुविधावस्था त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि याच अनुषंगाने काही महत्त्वाचे असे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर परभणी असेल, यवतमाळ असेल, हिंगोली आणि नांदेड हे जवळपास जे काही जिल्हे आहेत किंवा जे काही जिल्हे होते तर असे जिल्हे होते ज्यांनी किंवा ज्यांच्यामध्ये अधिसूचना त्या ठिकाणी काढण्यात आलेली होती. जे काही अधिसूचना काढण्यात आल्या होत्या त्यानुसार शेतकऱ्यांना पात्र करण्यात आलेलं होतं. आता या ज्या अधिसूचना काढलेल्या होत्या याच्यामध्ये यवतमाळमध्ये कंपनीच्या माध्यमातून पुन्हा आक्षेप घेण्यात आला की 110 मंडळांसाठी आणि विमा कंपनीच्या माध्यमातून जे काही क्लेम होते किंवा जी काही महसूल मंडळ त्यांच्या माध्यमातून त्यांनी एक्सेप्ट केलेली होती त्याच्यामध्ये खूप कमी म्हणजे जवळपास 1000-1200च्या आत ही रक्कम त्या ठिकाणी मिळालेली होती आणि अशी अग्रिम वाटायला सुरुवात देखील केलेली होती. परभणीचं जर बघायचं झालं तर काही भागामध्ये तशा प्रकारची प्रक्रिया सुद्धा करण्यात आलेल्या होत्या, अग्रिमच्या प्रक्रिया. त्यानंतर जिथं आंदोलनं होत होती किंवा आंदोलनं झाली आणि आता परत पीक विमा अग्रिम वाटला जाईल अशा प्रकारे कंपनीच्या माध्यमातून अपडेट दिलं होतं. आता पैसे जे वितरित करण्यात आलेले आहेत मग ते नमो शेतकरीचे असतील किंवा इतर कृषी विभागाच्या योजनांचे असतील, एकूणच आपण पाहिलं तर जवळजवळ 2850 कोटीच्या आसपासची ही रक्कम रब्बी 2022, खरीप 2023, रब्बी 2023 आणि खरीप 2024 अशा 3-4 हंगामांसाठी वितरित करण्यात आलेली होती आणि याच्यामध्ये जवळजवळ 2555 कोटी रुपये हे शेतकऱ्यांना वितरित केले जातील असं सांगितलं गेलेलं होतं. आता यानंतर जर नांदेडची जी काही आहे तर नांदेडची अवस्था अशी आहे तर कंपनीच्या माध्यमातून किंवा कंपनी सध्या अग्रिम देण्याच्या शक्यतेत आहेत.
आता सध्या अग्रिमचा विषय तर येत नाही, परंतु तरीसुद्धा काय कोणास माहीत कंपनीला काय झालं, परंतु आता अग्रिम त्या ठिकाणी वाटपाचं सुरू आहे. त्यामध्ये कृषी विभाग कमी पडतोय की लोकप्रतिनिधींचा दबाव कमी पडतोय, नेमकं काय होतंय काय माहीत नाही. परंतु हिंगोली आणि नांदेड हे सध्या सुद्धा अग्रिम वाटपाच्या मनस्थितीमध्ये तिथल्या कंपन्या आहेत आणि साधारणपणे 700 ते 750 कोटी रुपयाच्या आसपासची अग्रिमची रक्कम ही नांदेड, परभणी आणि हिंगोली या तीन जिल्ह्यांना मिळून मिळणार आहे. आता यवतमाळमध्ये सुद्धा अग्रिमचेच वारे या ठिकाणी वाहताना आपल्याला दिसतात, परंतु कंपनीच्या माध्यमातून जे काही वाटप होईल ते वाटप अतिशय कमी किंवा थोड्याफार प्रमाणात त्या ठिकाणी असणार आहे आणि जे काही वाटप केलं जाईल ते सुद्धा अतिशय त्या ठिकाणी कमी असेल. यवतमाळबद्दलची माहिती यवतमाळचे कृषी अधिकारी, कारण अधिकृत माहिती कृषी अधीक्षकांकडून येईल. आपण याची नक्कीच वाट बघायची गरज आहे की ते नेमके काय माहिती काढतात. परंतु याच्या व्यतिरिक्त जर आपण बघायला गेलो तर नंदुरबार, अहिल्यानगर, धाराशिव, धुळे, सोलापूर, सातारा, सांगली, गोंदिया, नागपूर, अमरावती किंवा अकोला, बुलढाणा. बुलढाण्याचं तर 2-3 हंगामांचं बाकी आहे. बीडमध्ये सुद्धा सेम कंडिशन आहे. जालन्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असताना सुद्धा त्या ठिकाणी पीक विमा जवळपास वितरित झालेला नाही. जवळजवळ 23 जिल्हे हे जे काही नुकसान झालेले आहेत, ज्यामध्ये बघितलं तर मध्यवर्ती नुकसान झालेलं होतं, मग त्यामध्ये वैयक्तिक शेतकऱ्यांचे क्लेमसुद्धा होते जे की आता या बाबी अंतर्गत पात्र झालेले आहेत. सध्यापर्यंत आपल्याकडे जी काही माहिती आहे किंवा सध्यापर्यंत जी काही माहिती प्रकाशित करण्यात आलेली आहे याच्यामध्ये यील्ड बेस बाबतचा अद्याप कुठल्याही प्रकारची माहिती प्रकाशित करण्यात आली नाही किंवा देण्यात आलेली नाही. आपण जे आता काही बोलत आहोत किंवा बघत आहोत तर शेतकऱ्यांच्या वैयक्तिक क्लेम आणि काढण्यात आलेल्या अधिसूचना याच्याबद्दलचं आहे. याच्यानंतर जर समजा एखादा जिल्हा आहे की जसं की समजा सोलापूर जिल्ह्यातील बोलायचं झालं तर त्या जिल्ह्यातील यील्ड बेसमध्ये जरा बसला तर होऊ शकतं की सोलापुरातील सर्व शेतकरी विमा मिळू शकतो. यील्ड बेसमध्ये ज्यावेळी जिल्हा बसतात किंवा यामध्ये ज्यावेळी शेतकरी पात्र होतात त्यामुळे जी काही पीक विम्याची रक्कम आहे ती अतिशय कमी मिळते. आपल्या सर्वांना माहीत असेलच. आता यील्ड बेस कधी मंजूर होतोय, तो मंजूर केला जातोय का, तो मंजूर करून त्याचं वाटप कधी केलं जातंय का, या पुढच्या गोष्टी आहेत. परंतु सध्या तरी 25 मार्चपर्यंत जे काही बँकांना क्लिअरिंग करणं गरजेचं होतं ते झालं नाही आणि त्याला विविध कारणंसुद्धा आहेत, त्याच्यामुळे हे सगळं अडकलेलं आहे. आता जे काही हप्त्याचं वितरण प्रतीक्षेमध्ये जसं की विविध जिल्ह्यांचं होतं त्यामध्ये वाशिमचं शेतकऱ्यांना सांगण्यात येत होतं की तुमच्या जिल्ह्याचा जे काही विमा आहे तर तो यामुळे अडकला आहे की आणखी शासनाच्या हप्त्याची रक्कमच आलेली नाही, याच्यामुळे आम्ही विमा वितरित केलेला नाही. जालन्यामध्ये इथं सांगण्यात आलेलं होतं की हा अशी ही आमची कंपनी आहे, त्या कंपनीला शासनाच्या माध्यमातून मिळणारा जो काही हप्ता होता तो अमुक अमुक हप्ता टमुक टमुक कंपनीला त्या ठिकाणी मिळालेला नाही. आता हे जे काही पैसे आहेत हप्त्याचे शेवटी कालपासून कंपन्यांना मिळायला सुरुवात झालेली आहे, 2-3 तारखेपासून मिळायला सुरुवात झालेली आहे. काहींना काल मिळतील, काहीला आज मिळतील, जसजसे पैसे मिळतील, कारण फक्त पैशाचं नाटक त्या ठिकाणी विमा कंपन्यांच्या माध्यमातून सांगितलं जातं किंवा कारण सांगितलं जातं आणि हे जे काही पैसे मिळाल्यानंतर मात्र कंपनीला हे क्लिअरिंग करायला कुठलाही प्रकारचा प्रॉब्लेम यायला नकोय. परंतु त्यानंतर सुद्धा पुन्हा मग शेतकऱ्यांच्या संघटना असतील किंवा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी उठाव करावा लागेल की तुम्हाला आता हे सर्व मिळाल्यानंतर सुद्धा तुम्ही पीक विमा का वाटप करत नाही आहात, त्यांच्याकडून वाटप करून घ्यावा लागणार आहे. आता जे काही आवश्यक बाब आहे त्यामध्ये पहिला हप्ता आणि दुसरा हप्ता हे परिपूर्ण वितरित त्या ठिकाणी झालेले, त्याच्या क्लिअरिंग या विमा कंपन्यांना झालेल्या नव्हत्या, त्यासुद्धा बँकेचं कामकाज सरळ सुरळीत झाल्यापासून सुरुवात झालेली आहे. आणि पहिले जे काही आपण बघितलं की अपडेटवर अपडेट येत होते की namo shetkari जे काही आहे तर ते लोकांना कालपासून हप्ते वितरित व्हायला सुरुवात होती, तेही पैसे पीक विमा कंपन्यांना त्या ठिकाणी मिळालेले आहेत जे काही कंपन्यांचे बाकी होते. आता यामध्ये जर बघायचं झालं तर उदाहरणार्थ एखादा जिल्हा आहे आणि त्यामध्ये जर समजा 100% जास्त नुकसान झालं आहे आणि तो जिल्हा येल्ड बेसमध्ये बसला आहे तर 100%पेक्षाची जी काही जास्तचे नुकसान आहे तर ते वरची जे काही उर्वरित टक्केवारी असेल तर त्याच्यासाठी परत शासनाकडून निधीची मागणी कंपन्यांच्या माध्यमातून केली जाईल. जसा प्रकार नांदेडमध्ये किंवा जालन्यामध्ये होऊ शकतो, परभणी किंवा लातूर काही भागामध्ये तसे प्रकार होऊ शकतात. जसे की 2023मध्ये बुलढाण्यामध्ये अहिल्यानगर, नाशिकला त्याच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून जवळजवळ जर बघितलं तर 2100 ते 2150 कोटी रुपये हे पीक विमा कंपन्यांना वरची नुकसान भरपाई वाटण्यासाठी दिले होते. परंतु पुढचा विषय आता वाटलं जाणार आहे तो फक्त अग्रिम वाटला जाणार आहे. समजा यवतमाळचा जो विषय मार्गी लागला, कारण यवतमाळमध्ये 110% 111 महसूल मंडळे सोयाबीनकरता पात्र करण्यात आलेली होती. पण उद्या चालून जर पीक विमा कंपनीच्या माध्यमातून दाखवण्यात आलं 108% जास्त नुकसान आहे आणि हे पुन्हा राज्य शासनाला द्यावे लागतील तर ते राज्य शासनाचे पैसे आल्यानंतर ते पैसे त्या ठिकाणी वाटप होऊ शकतील. आता यामध्ये 2022चा रब्बीचा, खरीपचा, 2023चा आणि याच्यामध्ये जर आपण बघितलं तर बुलढाणा मुख्य जो बाकी राहिलेला जिल्हा होता, चंद्रपूर बाकी होता, त्यामध्ये जसे की वेगवेगळे जिल्हे होते ते जिल्हे वितरित होतील. रब्बीचा बुलढाण्याचा, सोलापूरचा जो काही आहे तो बाकी होता, वितरित होतील. आणि 2024मध्ये आपण पाहिलेलं आहे की लातूर ऑलरेडी वितरण चालू झालेलं आहे, परभणीचंही तसंच आहे, बीडमध्येही काही शेतकऱ्यांना आलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात आणखीन शेतकरी बाकी आहेत. पण हा जो काही निधी आल्यानंतर छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, हे सर्व जिल्हे या ठिकाणी वितरणाच्या अपेक्षेमध्ये होते आणि याच्या वितरणाच्या प्रक्रिया सध्या सुरू आहे. त्याच्यानंतर जर पीक विमा कंपन्यांना जर पैसे वितरित केले नाही तर त्याला मात्र पुन्हा कुठला ना कुठला जोर दिल्याशिवाय त्या ठिकाणी हे वितरण होऊ शकणार नाही. आणि त्यामध्ये किंवा त्याबद्दल जे जे काही अपडेट आपल्याकडे येतील ते ते अपडेट आपण वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याकडे पीक विम्याच्या संदर्भातील काही माहिती होती ज्याच्याबद्दल मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाल्या होत्या, मोठ्या प्रमाणात चौकशा केल्या जात होत्या.
आता यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा असा विषय आहे की असा एखादा जिल्हा असेल की ज्या जिल्ह्याचा त्या ठिकाणी विमा मंजूर झाला, त्याच्यामध्ये जर बघितलं तर कोणत्याही जिल्हा जरी मंजूर झालेला असला किंवा जिल्हा जरी वाटप सुरू झालेला असला तरीसुद्धा सगळ्या शेतकऱ्यांना विमा मिळेल असं सांगता येत नाही. त्याकरिता तुम्हाला विमा मिळणार का हे आपल्याला चेक करावं लागणार आहे. मग ते तुम्ही विमा कंपनीच्या माध्यमातून जे काही वेबसाईट आहे ते स्टेटस जाऊन चेक करू शकता. मग तो ऑफिशियल साईटवर जाऊन असेल किंवा व्हॉट्सअपवरती असेल किंवा PMFBYच्या वेबसाईटवरती तुम्ही जाऊन चेक करू शकता. परंतु जो काही अग्रिम दिला जातो तो यील्ड बेसवरती दिला जातो, सरसकट मिळण्याची शक्यता असतात त्या. तर त्याच्यामुळे आता एखादं जर महसूल मंडळ वगळलेलं असेल आणि त्या महसूल मंडळामधील जर शेतकरी बाकी राहत असतील तर त्यामुळे जिल्हा बाकी राहिला अशा प्रकारचा गैरसमज आपल्याला पकडून घ्यायचा नाहीये. आपल्याला पीक विमा पॉलिसीचे स्टेटस जे काही आहे तर ते आपल्याला बघायचे आहेत. आपल्या आजूबाजूला कोणाला आला असेल, आपणही क्लेम केलेला असेल, तुम्हाला जर तो आला नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला स्टेटस चेक करायची गरज आहे. तर तुम्हाला पीक विमा मिळवण्यासाठी तुमच्या स्तरावर दबाव त्या ठिकाणी निर्माण करावा लागणार आहे. या व्हिडिओमधली जी काही माहिती होती मित्रांनो ही समाज माध्यमावरून किंवा इतरत्र जमा केलेली माहिती आहे. याच्यामध्ये थोडेफार करेक्शन्स त्या ठिकाणी असू शकतात, परंतु पीक विम्याबद्दलचं सगळ्यात लेटेस्ट आणि अद्ययावत अपडेट जर होतं तर ते हे आहे. तर अशा पद्धतीचं पीक विम्या संदर्भातलं अपडेट होतं. व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.